9 ते 16 डिसेंबर या काळात जगात आणि देशामध्ये भगवान दत्तात्रयांचा उत्सव आपण 8 दिवसाचा साजरा करत आहोत. अखंड जप यज्ञ नामसप्ताह हे दत्त महाराजांचं नवरात्र आहे आणि या काळात जी दत्तपीठं आहेत त्यात आबू आहे, गिरनार आहे, गाणगापूर आहे, पिठापूर आहे, कुरवपूर आहे, नरसोबाची वाडी आहे. त्या त्या ठिकाणी असंख्य भाविक नव्हे भाग्यवान लोक, भाग्यवान भाविक श्री गुरुचरित्र पारायणात भाग घेत असतात. जे भाग्यवंत आहे ते जातात किंवा त्यांना बोलवलं जातं. आपणही इथे आला तर आपण आला नाहीत, स्वामींनी आपल्याला बोलवून घेतलेलं आहे, आपण तसे आला नाहीत. ही एक भाग्याची एक संकल्पना आहे, म्हणून आपण भाग्यवंत आहात. तथापि ज्यांना गाणगापूरला, वाडीला, कुरवपूर, पिठापूरला, trimbakeshwar ला श्री गुरुचरित्र पारायण करायचं आहे त्यांनी हात वरती करून आमच्या इथे सोनार गुरुजी आलेले आहेत, त्यांनी समोर येऊन ज्यांना ज्यांना गाणगापूरला, पिठापूरला, वाडीला पारायणं करायची आहेत त्यांच्याकडे आपण नावं नोंदणी केली तर पुढच्या गोष्टी सोप्या होत्या. त्या ठिकाणी राहणं, थांबणं, पारायण करणं, सोय सुविधा असणं, कारण काही ते प्रदेश आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकात आहे, भाषा कळत नाही. तिथे मात्र मराठीत बोर्ड लावलेले आहेत, म्हणजे महाराष्ट्रातल्या तमाम भाविकांना ही हक्काची ओसरी, हक्काचा दरबार आहे आणि त्या ठिकाणी 12 महिने 24 तास दरबारच्या नियमानुसार त्रिकाल होणाऱ्या आरत्या असतील, उत्सव असतील, तमाम आलेल्या भाविकांना महाप्रसादाचा लाभ घेता येईल. ज्यांना पंचमहायज्ञ करणं अशक्य आहे त्यांनी त्या ठिकाणी अन्नदानामध्ये भाग घेण्याला एक नामी संधी भगवान दत्तात्रयांच्या पीठात मिळालेली आहे. म्हणून आपण भाग्यवान आहात आणि त्या दृष्टीने आपण या सर्व पीठांमध्ये ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी त्यामध्ये पारायण करण्याला, सेवा करण्याला आपण ही संधीचा लाभ घ्यावा हे कळकळीचं आवाहन आहे. म्हणून आपण एकाच वेळी या ठिकाणी हे करू. तथापि षडनवरात्रामध्ये प्रत्येक कुटुंब प्रमुखांनी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं वाचन करावं. तासाभरात तुम्ही तुमच्या वेळेतला वेळ निश्चितपणे देऊ शकता. तथापि आमच्या प्रतिनिधींनी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा परिचय करून द्यावा, स्वामी चरित्र सारामृताचा परिचय करून द्यावा आणि इथे गुरुचरित्र आहे त्याचा पण परिचय करून द्यावा. हा गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तो पाचवा वेद आहे, अतिसामर्थ्यशाली आहे. जन्म जन्मांतरीचे शाप, ताप, दैन्य, दुःख, उपद्रव, संकट, पितृदोष, अन्य दोष या सर्व प्रकारच्या असणाऱ्या दोषांपैकी असणाऱ्या बाधांपैकी याचं निवारण या अतिसामर्थ्यशाली ग्रंथानं, मननानं, चिंतनानं होतं हे आपणाला माहीत असावं. म्हणून हा ग्रंथ परिचय करण्याचं प्रयोजन असं, ग्रंथ समजले तर संत समजतील, संत समजले तर भगवंताकडे जाता येईल. म्हणून ग्रंथ हे आपले गुरु आहेत, त्यांचं तेवढ्याच अर्थानं पावित्र्य जपणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा पारायणाच्या वेळी काही लोक ते ग्रंथ उचलतात काही केंद्रांमध्ये. कृपया datta जयंतीच्या दिवशीसुद्धा ग्रंथ हलवू नये, 8 दिवस हा ग्रंथ उचलू नये. त्याच जागेवर आपण स्थितप्रज्ञेची भूमिका घेऊन वाचन, मनन, पठन, चिंतन करावं. हाही संदेश सर्वदूरपर्यंत, सर्व केंद्रांपर्यंत आपण कृपया पोचवावा, हे कळकळीचं आवाहन. ज्यांना केंद्रात जागा नाही त्यांनी घरी करावं याच पद्धतीत, म्हणजे सबब नको. या सर्व पद्धतीनुसार याचं पालन आणि पावित्र्य राखण्याची जबाबदारी प्रत्येकाची वैयक्तिक राहणार आहे. आणि त्या दृष्टीने आपण या सर्व कार्याचा धावता आढावा या कार्यातून आपण कृपया घ्यावा, हे कळकळीचं आवाहन कर.